हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते लिंबू आपण कसे स्टोअर करायचे. जेव्हा आपण लिंबू आणतो खूप सारे तेव्हा मग फ्रीजमध्ये ठेवले असेच तरी आपण सुकून जातात गरमीच्या दिवसात, तर त्यामुळे याला व्यवस्थित कसं स्टोअर करायचं ते मी आज तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करते. तर पहिली पद्धत आहे, तुम्ही न्यूजपेपर घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपर, तुम्हाला पाहिजे तो पेपर घ्यायचा आहे. याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि लिंबू घ्यायचा आहे आणि हा असा फोल्ड करायचा आहे या टाईपमध्ये पेपरमध्ये. हा बघा, असा फोल्ड करायचा लिंबू, असेच लिंबू फोल्ड करून घ्यायचे असं. हे बघा, या टाईपमध्ये लिंबू असे फोल्ड करून घ्यायचे पेपरमध्ये आणि नंतर तुमच्याकडे प्लॅस्टिकचा वगैरे डब्बा असेल तर त्याच्यामध्ये हे भरून ठेवायचे.
लिंबू असे बॉक्समध्ये भरून आपण हा बॉक्स फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे खूप दिवस लिंबू छान राहतात.
नाहीतर आपण गरमीच्या दिवसात पण फ्रीजमध्ये पण सुकले जातात, त्यामुळे असे लिंबू ठेवले तर नक्कीच 2-3 महिने छान राहतात, एकदम फ्रेश. या टाईपमध्ये ठेवून द्यायचे. आणि दुसरी पद्धत म्हणजे कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि थोडंसं थोडंसं अगदी हातावर घ्यायचं आहे आणि प्रत्येक लिंबूला लावून घ्यायचं आहे. यामुळे पण आपले लिंबू एकदम फ्रेश राहतील. फक्त तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. या तुम्ही मोहरीचं तेल पण यूज करू शकता किंवा पॅराशूटचं कोकोनट ऑइल मी यूज करते. तर फक्त तेलाचा हात लावून घ्यायचा जस्ट. या पद्धतीने पण लिंबू आपले खूप दिवस फ्रेश राहतात. असे ठेवून द्यायचे. मी सगळ्या लिंबूला तेलाचा हात लावून घेतलेला आहे, जस्ट असं करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे लिंबू एखाद्या प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये भरून ठेवायचे. या पद्धतीनं पण आपले लिंबू खूप दिवस फ्रेश राहतात, एकदम ताजेतवाने. तर ही ट्रिक पण छान आहे. तुमच्याकडे जसे लिंबू असतील तसे छोट्या मोठ्या बॉक्समध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. आणि या डब्याला झाकण लावून ठेवायचं आहे असं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. या टाईपमध्ये पण छान राहतात आपले लिंबू आणि या टाईपमध्ये पण तुम्ही कुठलीही पद्धत वापरू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे लिंबू कट करून घ्यायचे. मी असे लिंबू कट करून घेतलेले आहेत. तर या लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. एकदम फ्रेश फ्रेश राहतात असं या टाईपने पण आपण लिंबूचा रस काढून घेतला ना तरी लिंबूचा रस आपण स्टोअर करू शकतो.
मी सगळ्या लिंबूतला रस काढून घेते. मी सगळ्या लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. तर आपण हा आता गाळून घेऊ. हा रस गाळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस मी गाळून घेतला आहे आणि नंतर मग आपण ज्यामध्ये बर्फ बनवतो त्या ट्रेमध्ये हा टाकून घ्यायचा आहे. या टाईपने पण तुम्ही किती पण दिवस म्हणजे 6 महिने ॲटलीस्ट हा ज्यूस स्टोअर करू शकता. एकदम फ्रेश छान राहतो. हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा ट्रे आणि मस्त राहतो आपला हा लिंबाचा ज्यूस. तुम्हाला जेवढे दिवस पाहिजे तसा जास्त दिवस राहतो. किंवा मग तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये पण याला स्टोअर करू शकता. तुम्ही हा ज्यूस काचेच्या बॉटलमध्ये पण स्टोअर करू शकता. फक्त काचेची बॉटल थोडीशी कमी भरायची आहे, जास्त भरायची नाही गच्च, आणि फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीनं लिंबू स्टोअर करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्याने तुम्ही स्टोअर करा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लिंबू स्टोअर करायची ते नक्की सांगा. आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.